नांदगाव तालुक्यातील कळमधरी ग्रामस्थांनी जातीचे दाखले मिळावे, रेशन कार्डसाठी शिबिर लावावे आदी मागण्यांसाठी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखर पगार यांच्यासह ग्रामस्थांनी ढोल बजाव आंदोलन करत साखळी उपोषणाला तहसील कार्यालयातील प्रवेशद्वारावर सुरुवात केली आहे. जातीचे दाखले मिळावेत, नवीन रेशन कार्डसाठी शिबिर लावावे, शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा, रेशन कार्ड ऑनलाईन करावे. कळमधरी गावातील प्रधानमंत्री आवास योजनेतील पस्तीस घरकुल मंजूर असून असून देखील प्रत्यक्षात अवघी तीन घरकुलाचे काम सुरू असून या घरकुलाचे उद्दिष्ट वाढवण्यात यावे आदी मागण्यांसाठी गुरुवार दिनांक अठ्ठावीस पासून साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
उपस्थित केले त्या मुद्द्यांचा आपण पूर्णपणे गांभीर्याने विचार करतोय. आणि जसं त्यांनी मागणी केली की आपल्या गावामध्ये जातीच्या दाखल्यांचा कॅम्प हवा, रेशन कार्डचा कॅम्प हवा, तर या दोन्ही गोष्टीचं आम्ही नियोजन करतोय आणि एकत्रित बसून हे नियोजन जेणेकरून जास्तीत जास्त जनतेला त्याचा लाभ होईल आणि कुठल्याही त्रुटी पूर्तता राहून ते प्रकरण पेंडिंग न राहता कॅम्पच्या मोडमध्येच ते सॉल्व्ह होईल. तर मी सर्वांना या आपल्या माध्यमातून निवेदन करतो की आपण आपलं हे आंदोलन मागे घ्यावं आणि प्रशासनाला साथ देऊन आपण तुमचे प्रश्न नक्कीच मार्गी लावू. धन्यवाद.
अन्नधान्य मिळावं. तसेच जी घरकुलांची यादी आहे, तीन वर्षापासून घरकुल मंजूर झालेले असून फक्त तीनच घरकुल आतापर्यंत चालू होते, त्या घरकुलांचे उद्दिष्ट वाढवून द्यावे. आणि विहिरीचे प्रकरण असतील, बैलगोठा, गायगोठा असे जे अनेक प्रश्न घेऊन आज कळमधरी गावातील नागरिक इथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. आज नांदगाव तालुक्यामध्ये जातीचा दाखला जर काढायचा असेल तर आठ ते दहा हजार रुपये एका जातीच्या दाखल्यासाठी मोजावे लागतात. एका रेशन कार्डसाठी आपल्याला पाच ते सात हजार रुपये मोजावे लागतात. तसं जर पाहायला गेलं तर जातीचा दाखला जो असेल, आदिवासी असतील किंवा एस सी एस टी आणि ओबीसी असतील तर जास्तीत जास्त शंभर रुपयाच्या वर खर्च येत नाही जातीच्या दाखल्यासाठी. परंतु इथले काही अधिकारी आणि एजंट यांना हाताशी धरून नागरिकांना लुटण्याचं काम सुरू आहे. तरी जातीच्या दाखल्यांचं शिबिर लावण्यात यावं, त्यांना मोफ मोफत रेशन कार्ड देण्यात यावे आणि जे रेशन कार्ड वाटले गेले ते ऑनलाईन करण्यात यावे आणि गावातील जे नागरिक आहेत यांना रेशनिंगचं अन्नधान्य मिळावे. एकीकडे श्रीमंतांना अन्नधान्य मिळतं, सगळ्या योजना श्रीमंत लोक घेतात पण तो गरिबांना मिळत नाही. त्यासाठी सबरी माता आवास योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई माता आवास योजना असेल किंवा दिव्यांग दिव्यांग किंवा अपंग बांधव आहेत यांना त्वरित घरकुल मिळावं यासाठी सुद्धा आज हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. म्हणजे एकीकडे जर आपण जातीचे दाखले जोडल्यानंतर कमसे कम तीन ते चार महिन्यात आदिवासी असतील किंवा इतर बांधव असतील त्यांना तीन ते चार महिन्यात घरकुल मिळतं, परंतु आपल्या इथल्या गोरगरीब जनतेला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष गरका मारून देखील जातीचे दाखले मिळत नाही आणि घरकुल मिळत नाही. त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन उभारलेलं आहे. परंतु प्रशासन जर झोपलेलं असेल तर त्यांना जागा करण्याचं काम या लोकशाहीने आणि संविधानाने आम्हाला दिलेलं आहे. या लोकशाहीमध्ये सर्वात गरीब घटक असेल आणि शेवटचा नागरिक असेल त्याला न्याय देण्याची हमी ही संविधानाने आणि लोकशाहीने दिलेली आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या ज्या एखाद्या यांची जर संख्या जास्त असेल म्हणून त्यांनाच न्याय मिळावा असं नाही, तर आमच्या कळमदरी गावामध्ये जर पूर्ण गावात लाईट असेल तर कळमदरी गावातील नागरिक हा जंगलात असो कुठे असो रानावनात त्यांना त्याच्या घरापर्यंत सुद्धा लाईट पोहोचवली गेलं पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही आज इथं आंदोलन सुरू केलेलं आहे.